मंत्री Sanjay shirsat यांचा मुलगा Siddhant Shirsat यांच्यावर महिलेनं गंभीर आरोप केले आणि लग्नानंतर Siddhant Shirsat यांनी छळ आणि मानसिक त्रास दिल्याचा आरोप संबंधित महिलेनं केला. तसंच पीडित महिलेनं सिद्धार्थ शिरसाटांना कायदेशीर नोटीस पाठवली. 7 दिवसात नोटीसीला उत्तर न दिल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा नोटीसीतून देण्यात आला होता. मात्र आता संबंधित महिलेनं माघार घेतली आहे. आमचं घरगुती प्रकरण आहे, सिद्धार्थ शिरसाटांवर केलेले सर्व आरोप मागे घेत असल्याचं महिलेनं सांगितलेलं आहे. तसंच या प्रकरणाचं कुणीही राजकारण करू नये असंही संबंधित महिलेने म्हटलंय. त्यामुळे Siddhant Shirsat प्रकरणात आता नवा ट्विस्ट आलेला आहे.
मी सगळे एलिगेशन मी माझे वापस घेतले आहेत. मी माझ्या वकिलाला सुद्धा ॲडव्होकेट ठोंबरे त्यांना पण सांगितलेलं आहे का इथून पुढे आजच्या नंतर टीव्हीवर न्यूज देऊ नये, कसलंही म्हणजे त्यांना नोटीस पाठवू नये. त्यांना पण मी सांगितलेलं आहे आणि क्लिअर केलेलं आहे, आजच्या नंतर काही कसलं नोटीस जाणार नाही.
Zee 24 Taas.